मित्रांनो, गणेशमूर्ती घरी आणताना झाकून का आणावी? काय आहे त्यामागील कारणे? जाणून घेऊया त्याबद्दल. गणपतीची मूर्ती घरी आणताना चेहरा झाकण्यामागे अनेक पारंपरिक आणि धार्मिक समजुती आहेत. मित्रांनो, याचे मुख्य कारण म्हणजे मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना म्हणजे ईश्वरी शक्तीचा वास होईपर्यंत ती केवळ माती आणि धातूची कलाकृती असते. मित्रांनो, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की अनेक समजुती परंपरेवर आधारित आहेत. त्यामागे कोणतेही कठोर शास्त्रीय नियम नाहीत. काही ठिकाणी चेहरा झाकण्याची प्रथा आहे तर काही ठिकाणी ती पाळली जात नाही. मित्रांनो, मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होईपर्यंत तिचा चेहरा झाकलेला असतो. यामुळे मूर्तीमध्ये गणेशाचे आगमन एका विशिष्ट शुभमुहूर्तावर केले जाते आणि कुटुंबियातील सदस्यांना त्याचे प्रथम दर्शन होते. मित्रांनो, दुसरे कारण असे की मूर्ती अतिशय सुंदर आणि आकर्षक असते. लोकांची वाईट नजर आणि दृष्ट तिला लागू नये यासाठी तिचा चेहरा झाकलेला असतो. मित्रांनो, मूर्ती दुकानदाराकडून घरी आणताना तिच्या जागेवर अक्षता वाहिल्या जातात. याचा अर्थ मूर्ती त्या जागेवरून हलवली तरी गणपती बाप्पा अविनाशी आणि सर्वव्यापी आहे. मित्रांनो, ही आहेत मुख्य कारणे. पण हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की यापैकी अनेक समजुती परंपरेवर आधारित आहेत आणि त्यामागे कोणतेही कठोर धार्मिक नियम नाहीत. काही ठिकाणी चेहरा झाकण्याची प्रथा आहे तर काही ठिकाणी ती पाळली जात नाही. नमस्कार.